तर मनोहर पर्रीकर यांचा जीवन प्रवास कसा होता बघा. त्यांचं पूर्ण नाव मनोहर गोपाळकृष्ण प्रभू पर्रीकर. तेरा डिसेंबर एकोणीसशे पंचावन्नला गोव्यातल्या म्हापशात त्यांचा जन्म झाला. मराठी माध्यमातून त्यांचं शालेय शिक्षण झालं. मुंबई I I टीमधून अभियांत्रिकीची त्यांनी पदवी घेतली. शालेय जीवनापासूनच राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये ते सक्रिय होते. पदवीनंतर ते पुन्हा गोव्यात परतले आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम त्यांनी सुरू केलं. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये पहिल्यांदा पणजी मतदारसंघातून ते निवडून आले आणि आमदार झाले. चौऱ्याण्णव ते नव्याण्णव या काळामध्ये गोवा विधानसभेत विरोधी पक्षनेतेपद त्यांनी भूषवलं. चोवीस ऑक्टोबर दोन हजारला पहिल्यांदा ते गोव्याचे मुख्यमंत्री झाले. दोन हजार बारा बारा साली ते पुन्हा गोव्याचे मुख्यमंत्री झाले. नऊ नोव्हेंबर दोन हजार चौदाला संरक्षण मंत्रिपदाची त्यांनी शपथ घेतली. चार जून दोन हजार पंधराला संरक्षण मंत्री असताना म्यानमारमध्ये सर्जिकल स्ट्राईक केला. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार सोळाला संरक्षण मंत्री असताना पाकिस्तानमध्येही सर्जिकल स्ट्राईक करण्यात आला. चौदा मार्च दोन हजार सतराला ते पुन्हा गोव्याचे मुख्यमंत्री झाले.